नमस्कार मित्रांनो, आता तुम्हाला मसाला पान कसं बनवतात ते दाखवतो. आमचे तुकाराम इकडे मसाला पान बनवत आहेत. आता हे कटिंग करून घेत आहेत.
हम्म. वसंत नंद्याला ठेवणार आहे.
ही कटिंग पानं केलेली आहे.
काय वसंत नंद्याला ठेवणार आहे पा चोवीस पंचवीस काम कर.
अशा प्रकारे कटिंग करायची, म्हणजे दोन्ही साईडने कट करून घ्यायची.
हम्म.
पानं धुवून घ्यायची स्वच्छ.
पाणी
बघा, म्हणजे त्याच्यात खराब असलेलं वर येतं सगळं. हे बघा, अशी पानं धुवून घ्यायची व्यवस्थित. कापल्यावर, कटिंग केल्यावर अशी धुवून घ्यायची पानं. तयार करण्यासाठी आपण कोकोनट पावडर वापरणार आहोत. इकडे ग्लुकंद आहे, बघू शकता, ते त्याच्यामध्ये ॲड करणार आहेत. आणि हे आहे वेगळं वेगळं म्हणजे बडीशेप, हे बघू शकता इकडे तुम्ही मिक्सिंग केलेलंच आहे आधी.
तुटी फ्रुटी रे.
हां, बडीशेप टाकतोय आता त्याच्यात.
बडीशेप टाकले.
हां, बघू शकता इकडे.
हम्म?
आणि काय आहे,
मुखवास आहे.
आता मसाला तयार करतोय पानांसाठी,
हम्म.
बघू शकता इकडे. ही कोकोनट पावडर टाकतोय, कोकोनट पावडर आहे ही. ही बडीशेप टाकतोय, बघू शकता.
हे काय
काय पाला आहे रे, पाला, गुंज पाला.
कसला हां
हम्म? पाला ठीक आहे, गुंज पाला.
कसला हां गुंजपाला टाकतोय याच्यात आपण, बघू शकता इकडे.
हम्म.
ह्याला गुंजपाला बोलतात, बघू शकता इकडे.
झाला आता तेवढंच आहे, आता गुलकंद टाकायचे फक्त.
असं त्यामध्ये घा हे असेल तर काढून घ्यायची, फाटकं वगैरे असतं. व्यवस्थित मिक्सिंग करून घ्यायचं.
हम्म. हा हा.
बघा
हम्म.
अशा प्रकारे एकदम मिक्सिंग करायचं व्यवस्थित. आता ना आपण त्याच्यामध्ये गुलकंद घालतोय, बघू शकता इकडे गुलकंद आहे. मसाला पानातील मेन पॉईंट गुलकंद असतो, म्हणजे चांगलं लागतं ते घातल्यामुळे, त्याशिवाय काय मजा नाही खायला पान.
रेकॉर्डिंग चालू आहे.
हे बघा अजून दोन पॉकेट टाकली.
किती पानं बनवायची आहेत?
शंभर.
शंभर शंभर पानं बनवायची आहेत. त्या त्याप्रमाणे मसाला तयार केला आहे. मी तुम्ही कधीपासून म पानं बनवता, म्हणजे कोणाकडून शिकलात, कधीपासून बनवता पानं?
हा, पाटेकर होता म्हणा पावपासून.
तेव्हापासून का? कोणी शिकवलं तुम्हाला पानं बनवायला?
पाटेकर.
हां हां. मग तुम्हाला आता असं म्हणजे त्यात काय काय टाकलं ह्याच्यात?
आता आहे ना त्याच्यात.
आहे प तुम्ही सांगा काय काय टाकलं सांगा ह्याच्यामध्ये.
नंतर सांगतो आता चल.
आता सांगा, आता सांगा.
हं? हं. तू पाहिलं ना त्याच्यात?
आता ह्याच्यामध्ये काय काय टाकलं आपण?
हा, खोबरा पावडर, गुलकंद, बडीशेप, पाला आणि हे दुसरं काय?
हां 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 हां.
थांब आता काढतोय.
ते पाणी घालायचं, ओलसर करून घ्यायचा. गुलकंद टाकल्यानंतर परत मिक्सिंग करून घ्यायचं, म्हणजे अजून गुलकंद लागेल असं वाटतंय. बघू शकता इकडे अजून आपण ह्याच्यामध्ये गुलकंद टाकणार आहोत. गुलकंद पानात नाही तर मजा नाही असं असतं, म्हणून आपण आता दोन पॉकेट टाकली. आता तिसरं पण पॉकेट टाकणार आहोत त्याच्यात गुलकंदाचं. हे बघा, म्हणजे चवच लागत नाही त्या पानाला गुलकंद नसल्यावर, म्हणून आपण अजून एक्स्ट्रा त्याच्यात ॲड करतोय. आता आपण चार पॉकेटं टाकली त्याच्यात, बघू शकता इकडे. एकूण आपण चार पॉकेट टाकली त्याच्यात मसाल्यामध्ये. सगळं व्यवस्थित पिशवीचं काढून घ्यायचं.
अशा प्रकारे मिक्सिंग करायचे, बघू शकता इकडे व्यवस्थित सगळं ग्लुकंद एकत्र मिक्सर मिक्सिंग व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये सगळं व्यवस्थित मिक्सिंग करून घ्यायचं. आमचे तुकाराम मिक्सिंग करतायत तसे मिक्सिंग करून घ्यायचं सगळं व्यवस्थित. ते किती वर्ष झाली तुम्हाला पानं बनवायला ना?
दहा वर्ष झाले.
दहा वर्ष झाली यांना पानं बनवतायत. त्यांना खूप एक्सपिरियन्स आहे पानं बनवायला. म्हणजे तुमच्या आधी इथं कोण होतं पानं लावत?
ते आता नंतर काढा लागेल मला वर्ष.
हां, म्हणजे तुमच्या आधी इथं कोण होतं पानं लावायला?
माहित आहे.
असं व्यवस्थित मिक्सिंग करायचं, सगळं मिक्स व्हायला पाहिजे. असं एकदम ह्याच्यासारखं दाबून ठेवायचं त्याला, म्हणजे व्यवस्थित, म्हणजे मुरण्यासाठी ठेवायचं आहे.
हम्म.
हां, मुरायला ठेवलं ना आता हे.
हा.
आता हे म्हणजे एकदम मुरणार आता हे व्यवस्थित. नंतर पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवतो नंतर थोड्या वेळाने. एकदम हे झालं आहे, मुरलं आहे, म्हणजे त्याच्या आतमध्ये सगळं व्यवस्थित व्यवस्थित तयार झालं आहे आपला मसाला. इकडे आपली पानं आहेत कटिंग केलेली. हे खराब असेल तर कटिंग करून घ्यायचं. आणि तु तुकारामने इकडे पानं लावली आहेत, बघू शकता. अशा प्रकारे पानं लावायची, म्हणजे एका लाईनीमध्ये. हे बघा. आणि हा मसाला आहे आपला इथे या, याला काय बोलतात,
काय?
हे पानाला लावण्यासाठी तुटपी तुटपी नाही, असं पान घ्यायचं. तुकाराम तुम्ही दाखवा यांना कसं बनवायचं, दाखवू शक बघा तुकाराम कसं बनवतायत पान. हे बघा, अशा प्रकारे बनवायचं. घडी व्यवस्थित घालायची, म्हणजे व्यवस्थित दिसला पाहिजे. हे बघा, असा मसाला घ्यायचा, अशा प्रकारे ते व्यवस्थित पॅक व्हायला पाहिजे.
हे बघा, अशा प्रकारे इकडे तयार करायची पानं. बघू शकता तुम्ही, विडा व्हायला पाहिजे, विडा पानांचा. आता दुका तुकाराम चार शब्द बोलतील काय ते सांगू तुम्हाला.
हो, मी नाही काय बोलत.
हां, म्हणजे कसं वाटतंय तुम्हाला पानं बनवून?
नंतर आता नंतर चांगलं.
हां, चांगलं वाटतंय ना?
हम्म.
त्यांना खूप वर्ष झाली आहेत, दहा वर्ष त्यांना झाली आहेत पानं बनवत आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब पण करा. चला, धन्यवाद.